नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी तुम्हाला एक लॉ ऑफ लिमिटिंग फॅक्टर जो आहे ॲग्रिकल्चर मधला त्याचा परिचय करून देतो. जसं आपण NPK fertiliser भरपूर प्रमाणात देता, परंतु आपण मायक्रोन्युट्रिएंट देत नाही आणि मायक्रोन्युट्रिएंट न दिल्यामुळे त्या झाडाची वाढ होत नाही. कारण लॉ ऑफ लिमिटिंग फॅक्टर जे आहे की एखाद्या गोष्टीची वाढ होण्यासाठी ज्या सगळ्या गोष्टी लागतात त्यामध्ये जी कमी पडते ती कमी पडणारी गोष्ट झाडाची वाढ थांबवते. उदाहरणार्थ समजा झिंक जर नसेल तर ऑक्झिन तयार नाही होणार, वाढ थांबेल. बोरॉन जर नसेल तर सेल डिव्हिजन होणार नाही, शेंड्याची वाढ होणार नाही, कळी फुलाची निर्मिती होणार नाही, वाढ थांबेल. तर झिंक आणि बोरॉन या ठिकाणी लिमिटिंग फॅक्टर झाले. तर लॉ ऑफ लिमिटिंग फॅक्टर म्हणजे आपल्या शेतातील पिकाच्या वाढीचा विचार करून जे कमी आहे ते द्या, पिकाची वाढ मेंटेन करा आणि चांगलं उत्पन्न घ्या. धन्यवाद.